नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, सातारा स्वारगेट सातारा प्रवासी संघटना व सातारा आगार आयोजित यांच्यामार्फत आपल्या महाराष्ट्रामधून सातारा आगारामार्फत प्रयागराजमध्ये जो कुंभमेळावा सुरू आहे त्यासाठी आपल्या महाराष्ट्रामधनं बस जाणार आहेत. बस केव्हा जाणार आहे, तिकीट कसं बुक करायचे, किती दिवसाची ही यात्रा असणार आहे, ती सर्व माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देईल. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, सातारा, प्रयागराज, वाराणसी, उज्जैन आणि सातारा पूर्ण 5 दिवसाची यात्रा असणार आहे आणि 5 रात्र मुक्काम असणार आहे. प्रति व्यक्ती जो खर्च येणार आहे तो 7,000 रुपये. मंडळी, हा खर्च फक्त भाड्याचा आहे, हा खर्च फक्त प्रवास खर्च आहे, हे तुम्ही प्रामुख्याने या ठिकाणी लक्षात घ्या. आणि जी बस असणार आहे ती आपल्या महाराष्ट्राची जी हिरकणी बस असते ती हिरकणी बस असणार आहे. त्यानंतर पुशबॅक सीट असणार आहेत बसमध्ये, लेग स्पेस असणार आहे, चार्जिंग पॉईंट असणार आहे, तुम्ही मोबाईल देखील चार्जिंग करू शकता. कुशल अनुभवी एसटीचे चालक असणार आहेत. आणि मंडळी, तुम्हाला जे सीट बुक करायचे ते या ठिकाणी आपल्याला श्री सिगांदे साहेब यांचा नंबर दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, संपर्क क्रमांक आपल्याला दिलेले आहे, तुम्ही बघू शकता 9665620518. मी नंबर पुन्हा एकदा सांगतो, 9665620518 हा नंबर आपल्याला सीट बुक करण्यासाठी दिलेला आहे. बस केव्हा जाणार आहे, काय जाणार आहे, ती सर्व माहिती तुम्हाला श्री सिगांदे साहेब देणार आहेत. त्यांना तुम्ही कॉल करून सर्व यात्रेची माहिती विचारू शकता. तुम्ही बघू शकता, सातारा आगार यांच्यामार्फत कुंभमेळाव्यासाठी आपल्या महाराष्ट्रामधनं जी आपली महामंडळाची जी हिरकणी बस आहे ती बस जाणार आहे. सातारा या ठिकाणाहून निघणार, त्यानंतर प्रयागराज, वाराणसी, उज्जैन अशी ही पूर्ण यात्रा असणार आहे. पूर्ण 5 दिवस आणि 5 मुक्काम होतील. जो खर्च आहे, जो तिकिटाचा खर्च आहे, जो प्रवास खर्च आहे तो 7,000 रुपये आणि तुम्हाला इतर खर्च देखील लागू शकतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. बस केव्हा जाणार, काय जाणार, ती सर्व माहिती तुम्हाला श्री सिगांदे साहेब हे देतील. त्यांना तुम्ही कॉल करून आपलं सीट बुक करा, ते तुम्हाला सविस्तर सर्व माहिती देतील. ही जी काही माहिती होती ती मी देण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या महाराष्ट्रामधून कुंभमेळ्यासाठी ज्यांना कोणाला जायचं असेल तर त्यांना हा व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. आपल्या एसटीने जायचं असेल तर त्यांना नक्कीच ह्या व्हिडिओचा फायदा होईल. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटू मंडळी पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.